नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता मी तुम्हाला आज RTO अधिकारी न्यायालयाच्या आदेशाचा अपमान कसा करतात, न्यायालयाच्या आदेशच आहे की वाहनांचं फिटनेस नूतनीकरण करतेवेळी 225 मीटर वरती स्टेट ट्रॅकवरती त्याचं टेस्ट अधिकाऱ्याने घेतली पाहिजे आणि 6 मीटर रुंद आणि 225 मीटर लांब ह्या ट्रॅकवरती त्याची ब्रेक टेस्ट घेतली पाहिजे आणि ती गाडी अधिकाऱ्याने चालवली पाहिजे. आणि सर्वसाधारणपणे एक अधिकारी 8 तासाच्या ड्युटीत सर्वसाधारणपणे 45 ते 50 गाड्या पास करू शकतो. टेस्ट घेणं एका अधिकाऱ्यानं, तिचं रेकॉर्डिंग करणं आणि त्याची फोटोग्राफी करणं, हे फक्त एक RTO अधिकारी 45 ते 50 गाड्याच पासिंग करू शकतो. परंतु दहिसर RTO आणि अंधेरी RTO ही संपूर्ण धूळ आदेशच पायदळी तुडवीत आहेत आणि त्यांचा ट्रॅक त्यांना गोरेगावला आहे, आरे कॉलनीत. तर तिथं 4-5 अधिकारी असतात, पण ती टेस्ट जी घेतली जाते ते एक 150 ते 200 फुटावरती, म्हणजे एवढी शॉर्ट लाईटचे एक 3 ते 4 खांबे असतील एवढ्याच ह्याच्यावरती ती टेस्ट घेतली जाते आणि 225 मीटर तर मुळीच टेस्ट घेतली जात नाही. हे RTO अधिकाऱ्यांनी गाड्या लवकर आटपण्यासाठी ही टेस्ट घेतली जाते, कारण एक गाडी जर लवकर पास झाली तर त्यांना झी ही मोठ्या पद्धतीत मिळत असतात, 300-400 रुपये त्यांना झी मिळत असते. त्याच्यामुळं लोकांना वाटतंय की हे RTO अधिकारी फास्ट काम करतात, फास्ट काम करतात, परंतु हे RTO अधिकारी मुळात 225 मीटर लांबीचा ट्रॅक जरी तिथं असला तरी ह्याच्यात ते टेस्ट घेत नाहीत.
गरीबी नहीं रहता है.
हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ही सर्वसाधारणपणे बोरिवली RTO, Andheri RTO जनतेच्या डोळ्यात धूळ फेकत असतात आणि तिथंच ते सगळे रिक्षा वगैरे पासिंगला असतात, सगळे गुरु लोकच असतात, गाड्या मिजून पास होतात, असं काय नाही, ते गुरु बिन ते बी सगळे तिथं टोळकंच असतंय आणि मग ते पेपर मिजून गाड्या पास केल्या जातात. त्याच्यामुळं बोरिवली RTOमध्ये जरी 100 गाड्या तिथं आल्या तरी त्या पास होतात. मग ह्या होतात कशा? त्यांची टेस्ट 225 मीटरवरती घेतली जाते का?
तर नाही. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं हे धुळफेक करतात आणि लुटालूट चालवलेली असते. म्हणजे हे टेस्ट काय नुसतं कॅमेऱ्यात गाडी कैद केली की झालं. ते गुरु लोकांची बाहेरचीच माणसं असतात ते शूटिंग बिटिंग करायला. अधिकारी कोण असतोय का तिथं? अधिकारी खाली पास करायपुरतेच एक अधिकारी गाड्या चालवत असतो, गाड्या चालवण्यासाठी दोन अधिकारी असतात आणि तिथं एक इन्स्पेक्टर असतो पासिंग करणारा. म्हणजे हे इथं राजरोसपणे न्यायालयाचा अवमान करतात आणि गाड्या फटाफटा पास करतात, कारण जेवढ्या गाड्या पास होतील तेवढी ह्यांची मलाई वाढते. आणि आता हे RTO अधिकाऱ्यांनी कायद्यानंच काम करावं, नाहीतर ते कायद्यातच कुठेतरी अडकतील आणि त्यांच्या नोकऱ्या बी जातील. हे मात्र तितकंच सत्य आहे. चौकशी त्यांच्या मागं लागतील. 2025 साल हे RTOच्या चौकशी परिवर्तनातच जाणार आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.